नमस्कार मित्रांनो, तर आता आपण तुम्हाला दाखवतो मी बांधकाम. तर आपलं स्लॅब लेवलचं बांधकाम पूर्ण झालं मित्रांनो, आणि एवढ्या एक 8 दिवसात आपला स्लॅब होणार आहे. तर 9.5 9.25 फुटाची लेवल आपली पूर्ण झाली. तर ह्या अशा प्रकारे काम झालं मित्रांनो. रूमच्या साईज ही 10 फूट बाय 12 फूट आहे आणि विंडो 4 बाय 4च्या आहे मित्रांनो. दरवाजा 7 बाय 3चा आहे. अशा दोन रूम आहेत मित्रांनो. ही पुढची रूम आहे फ्रंट साईडची. तर बांधकाम स्लॅब लेवल झाले. आता मिस्त्री आज रविवार आज येणार आहेत. राहिलेलं जे कॉलम आहेत ते भरायचे आणि नंतर दुसऱ्या दिवसापासून स्लॅबचं स्टील कटिंग करणे, जाळी बांधणे, स्लॅब हातरणे हे काम चालू होणार आहे. तर ही रूम दुसरी आहे, नंबर 2. हिला एक विंडो टाकलेली आहे आपण 4 बाय 4ची. तर ह्या दुसऱ्या रूममध्ये फक्त या आकारात आपण पोटमाळा एक काढलेला आहे. पहिल्या रूममध्ये नाही, आपण ती तशीच ठेवलेली आहे. तर बांधकाम कसं झालं आहे मित्रांनो, आणि बांधकाम हे सिंगल विटाचंच केलं आपण ठोकळा वीटमध्ये 6 इंची, आणि त्याला लागूनच टॉयलेट बाथरूम 3 बाय 4चं टॉयलेट आहे आणि 3 बाय 6.5चं बाथरूम. तर मित्रांनो, हे टॉयलेट बाथरूम आणि भरपूर पाणी मारून झाले आता त्याला. बांधकाम व्यवस्थित पक्क होत चाललं आहे. आता प्रतीक्षा आहे फक्त स्लॅब कधी पडतोय, तर एक 8 दिवसात स्लॅब व्हायला पाहिजे. आणि आपलं टॉयलेटच चालू झालं आहे मित्रांनो. आपले सेप्टिक टँक हे पाठीमागं आहे, पहिला जुनाच आहे तो. 8 बाय 3ची टाकी आहे मित्रांनो, 18 वर्षापूर्वीच टाकलेली ती.